नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेती मित्र अकबर पटेल, शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण निरगुडसर गावातील प्रगतशील शेतकरी श्री कैलास सुडके यांच्या ह्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि पोंदेवाडी, तालुका आंबेगाव, म्हणजे रोडच्या लगतच हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, त्यांनी हा जो प्लॉट आहे हा एक सहा महिन्यापूर्वी लागवड केला होता डिसेंबरच्या एंडिंगमध्ये. आता साधारणतः याला सहा महिने होऊन वरती एक समजा पंधरा दिवस म्हणजे साडेसहा महिन्याचा हा प्लॉट झालेला असून ह्या प्लॉटला आपल्या शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी कंपनीच्या मार्फत जे ट्रीटमेंट देण्यात आलेलं आहे त्याचा त्यांनी पुरेपूर वापर केलेला आहे आणि वेळोवेळी मार्गदर्शन जे आपण केलं होतं त्याच्या पद्धतीने त्यांनी या प्लॉटला ट्रीटमेंट केलेलं आहे. तर आज आपण पाहू शकता का साडेसहा महिन्याचा ऊस असून ऊसाची वाडी वगैरे किंवा ऊसाची जी ग्रीनरी वगैरे, काळुकी वगैरे किंवा जी ग्रोथ ऊसामध्ये पाहिजे होती ती आज योग्यपणे त्यांना या ठिकाणी भेटलेली आहे. मित्रांनो, आपण काय करत असतो, आपल्या कंपनीच्या मार्फत ज्यावेळेस आपण हे काम चालू केलेलं आहे तर त्या वेळेस आपण बरेच नवीन नवीन शेतकऱ्यांशी भेटलो, पण त्यांना एक विश्वास पाहिजे म्हणून आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या रिव्ह्यू घेतले आणि त्याच्या माध्यमातून आपण त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला. पण काय होतं मित्रांनो, ह्या रिव्ह्यूच्या माध्यमातून किंवा असे व्हिडिओ वगैरे बघून लोकांना आजच्या काळात काही थोडक्यात म्हणजे असं एवढंसं त्याचा प्रभाव पडत नाही. तर काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस खरंच आपण जे काम करतो किंवा आता आम्ही जे आमच्या शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना आम्ही नियोजन देत असतो तर त्याच्यानंतर त्याच्यातून जे फळ भेटतं किंवा थोडक्यात आज आपल्याला जे रिझल्ट पाहायला भेटतं ते एक मनाला खरंच समाधान देणारं एक तो क्षण असतो. आणि त्यातल्या त्यात जर शेतकऱ्यांनी आपल्याला साथ दिली, आपण सांगितल्या पद्धतीने त्यांनी त्या प्लॉटला किंवा त्या पिकावरती त्यांनी आपण मार्गदर्शन केल्याप्रमाणे जर त्याचा पुरेपूर वापर केला तर आज हे जे रिझल्ट मिळाले अशा पद्धतीने रिझल्ट त्या ठिकाणी मिळू शकतो. तर मित्रांनो, आता हा सहा साडेसहा महिन्याचा ऊस झालेला असून आता आपण याची वाढ वगैरे बघू शकता किंवा एकदम जी या प्लॉटमध्ये आपल्याला जी गरज आहे की वाढ झाली पाहिजे किंवा पेऱ्यांची साईज वगैरे किंवा जाडी वगैरे आपण बघू शकता, ती सगळी एकदम योग्य पद्धतीने या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे थोडक्यातच अशा पद्धतीने जर नियोजन केलं आणि जर वेळोवेळी आपण दिलेल्या नियोजनानुसार जर शेतकरी बांधवांनी जर थोडक्यात त्याच्यावरती उपाय केला किंवा त्याच्यावरती प्रयोग केला तर हमखास याच्यातून चांगला रिझल्ट मिळू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला देखील जर असाच आपल्या ऊसाच्या प्लॉटचं नियोजन करायचं असेल आणि ऊस पिकाचं जर तुम्हाला भरघोस उत्पन्न मिळवायचं असेल तर खाली दिलेल्या आमच्या नंबरवरती संपर्क करा. थेट तुमच्या प्लॉटवरती येऊन तुमच्या प्लॉटची पाहणी करून किंवा माती परीक्षण करून त्या पद्धतीने ऊस पिकाचं पूर्ण नियोजन आपल्या कंपनीमार्फत देण्यात येतो आणि पूर्णपणे सेंद्रिय प्रोडक्ट असून ह्याच्यापासून जमिनीला पण फायदा होतो आणि पिकाला पण फायदा होतो. तर मित्रांनो, परत भेटूया एका पुन्हा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.